जागतिक आदिवासी दिन आज अकोले शहरात साजरा होत आहे. राष्ट्रवादी पक्षाचे नेते अमित भांगरे यांची भव्य मिरवणुकीची सुरुवात महात्मा फुले चौकातून झाली होती. हजारो लोकांना आज लाडू वाटपाचा कार्यक्रम अमित भांगरे मित्रमंडळाकडून करण्यात आला. अकोले बाजारतळ या ठिकाणी प्रबोधनात्मक कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. एक आगळा वेगळा सोहळा अमित भांगरे मित्र मंडळाकडून संपन्न झाला.
आदिवासी समाजाचा नेता तडफदार, जिल्ह्याच्या या पटलावर घेतला कदभर. आदिवासी समाजाचा नेता तडफदार, जिल्ह्याच्या या पटलावर घेतला पदभार. असा युवकांचा कार्यकर्त्यांचा, असा युवकांचा कार्यकर्त्यांचा नेता रुबाबदार आमचा, नेता रुबाबदार अमित दादा भांगरे आमचा नेता रुबाबदार.
आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून युनोने खऱ्या अर्थाने जागतिक आदिवासी दिन हा जाहीर केला. आदिवासी समाज हा फक्त भारत देशात नव्हे नव्हे तर जगभरामध्ये पसरलेला आहे. आदिवासी या शब्दाचा अर्थ जर असेल तर त्याचा अर्थ जर काढला तर तो मूळ निवासी असा होत असतो. तर या ठिकाणी या देवठाण गावावरून एक रॅली निघते तरुणांची आणि एक उत्साहवर्धक रॅली आहे आणि त्या तरुणांबरोबर मोटारसायकल तसंच जिप्सी देखील आहे आणि ठाकर समाजाचे नेते या ठिकाणी तुळशीरामजी कातोरे आहेत, दीपक पथवे देखील दिसत आहेत, त्याबरोबर बी एस एफ फोर्से देखील आहेत, विलास आगिवले, पांडुरंग पथवे अशा प्रकारचे इतर गावातले काही नागरिक देखील आहेत आणि सगळे ग्रामस्थ तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहे. काय सांगाल, कशा प्रकारचा उत्साह आणि आता कसं नियोजन असेल?
अ, देवठाणचा जो आता पंप आहे या ठिकाणी शेकडो कार्यकर्ते जमा झालेले आहे. आता इथून ही रॅली देवठाणमध्ये जाणार आहे. त्या ठिकाणी क्रांतिकारकांना अभिवादन करून ही रॅली अकोल्याच्या दिशेने हजारो कार्यकर्ते घेऊन बाजार तळाव आपलं लेंडीमध्ये आनंद उत्सव करण्यासाठी सर्व तालुक्यातून एकत्र कार्यकर्ते जमणार. त्याचबरोबर तिथून ती रॅली बाजार तळावर सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी ना जात ना पात सर्व तालुक्यातील जाती धर्माचे माणसं एकत्र करून आनंद उत्सव आम्ही सर्वजण आनंदाने साजरा करणार. याच्यामध्ये कुठलाही पक्ष नाही, कुठलीही जात न समजता आम्ही सर्व एका रक्ताचे एका मासाचे सर्व तालुक्यातील माणसं आहोत. हेच आम्ही डोळ्यासमोर ध्येय ठेवून आम्ही सर्व तालुक्यातील जनतेला एकत्र घेऊन पुढे चालणार आहोत.
नक्कीच बी एस एफ फोर्स देखील आहे माझ्या बरोबर बोलण्यासाठी. सर, आज एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये युनोने खऱ्या अर्थाने जागतिक आदिवासी दिन जाहीर केला, म्हणजे आज जगाच्या तुलनेमध्ये आदिवासी समाज किती मागे आहे, त्याचबरोबर समाजाचे काय प्रश्न आहे, या सगळ्या गोष्टींचं मंथन करणे आणि समाजाला एक वेगळी दिशा देणे हाच मूळ हेतू जागतिक आदिवासी दिनाचा आहे. मग आज ह्या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने तुमच्या वतीने हा जो कार्यक्रम आज आयोजित केला जातोय, याच्यातून तुम्ही तरुणांना काय संदेश देशाल?
अ, बघा, अ, ह्या व- दरवर्षी जागतिक अ, ज्या संघटना आहेत त्या जागतिक आदिवासी दिनासाठी एक थीम देत असतात. ह्या वर्षीची जी जागतिक आदिवासी दिन साजरा करण्याची थीम आहे ती आहे youths indigenous youths are the agents of change for self determination. म्हणजे आदिवासी तरुण हे स्वतःच्या व समाजाच्या म्हणजे सर्व समाजाच्या प्रगतीसाठी एक महत्वाचा दुवा म्हणून काम करतील. तर ह्याच थीमवर आधारित आपण हा आदिवासी दिन साजरा करतोय. इथं अ, मोठ्या संख्येने तालुक्यातले आणि तालुक्याच्या बाहेरचे आदिवासी समाजातले तरुण आणि अ, ज्येष्ठ नागरिक सुद्धा सहभागी होत आहे. तर आपण ह्या आदिवासी दिनाला फक्त इतरांसारखा डीजे आणि डीजे वर गोंधळ करून हा दिवस साजरा करणार नाही. आपण सुंदर बँज ऑर्गनाईज केलाय, त्या बँजवर आदिवासी तरुण आपला आनंदोत्सव साजरा करतील. त्यानंतर सगळेजण क्रांतिकारकांना बाजारतळावर अभि अभिवादन करतील. अ, ज्येष्ठ नागरिक, त्यानंतर यशस्वी आदिवासी आणि इतर बहुजन समाजातले जे यशस्वी विद्यार्थी आहे, जे कुठे जॉबला लागले, दहावी बारावीमध्ये पास झाले, त्यांचा आपण मान सन्मान करणारे, वीर वीर माता वीर पत्नी त्यांचा सन्मान करणारे. त्यानंतर एक सुंदर असा सांस्कृतिक अ, कार्यक्रम म्हणजे एक ऑर्केस्ट्रा आपण ऑर्गनाईज केलाय. तिथं आदिवासी तरुण आणि इतर बहुजन समाजातले सगळेच तरुण, म्हणजे आम्ही ह्या वर्षी थीम अशी ठेवली की आदिवासींसोबत सर्व बहुजन आणि आदिवासी सर्व बहुजनांसोबत. म्हणून हा कार्यक्रम फक्त आमचा आदिवासींचा नसून हा सर्व समस्त बहुजनांचा आहे. सगळे यात एकदम हुरहुरून हुरनरीने सहभागी होत आहे. तर मी सगळ्यांना या दिवसानिमित्त आदिवासी दिनाच्या हार्दिक मनापासून शुभेच्छा देतो आणि आजचा दिवसभराचा कार्यक्रम आपण शांततेत, आनंदात, उत्साहात साजरा करावा अशी मी सर्वांना आयोजक समितीच्या वतीने विनंती करतो.
नक्कीच परंपरेप्रमाणे आदिवासी दिन साजरा करावा अशी त्यांचं इच्छा आहे आणि त्या प्रकारे त्यांचं नियोजन देखील आहे. आदिवासी समाजाचे नेते दीपकराव पथवे देखील आहेत. काय सांगाल, कशा प्रकारचा उत्साह?
आज अ, या ठिकाणी आम्ही अ, सर्वजण एकत्र देवठाण या पंपावर आलेलो आहोत. तसंच अ, आमच्या बहुतांशी रॅल्या, अजून काही रॅल्या सुगावकडून येत आहेत, काही रॅल्या देवगावकडून येत आहेत. मग या सर्वांचा अ, समूह घेऊन आम्ही चौकात जमणार आहोत. चौकातून एक भव्य दिव्य अशी अ, बँड पथकाच्या साहाय्याने अ, रॅली काढून अतिशय अ, उत्साहाच्या वातावरणात आम्ही हा आनंद साजरा करणार आहोत. परंतु आम्ही ठरवलंय का आम्ही डीजे वापरणार नाही. या वर्षी आदिवासी जो दिन होईल तो बिगर डीजेचा होईल अशी आमची सर्वांची इच्छा होती, म्हणून आम्ही सर्वांनी तो बँड पथक आणलेला आहे. आणि इकडनं ज्या ज्यावेळेस रॅलीनं जाणार आहोत तिथं अ, चौकात इतका मोठा समूह दिसेल का त्यावेळेस सर्व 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 लोकांना कळन का हा आदिवासी समूह किती मोठा आहे. आणि त्या रॅलीच्या साहाय्याने बा बाजारतळात आम्ही दोन वाजता एक अ, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, डान्स स्पर्धा आयोजित केलेला आहे. या डान्स स्पर्धेंना आमचा समारोप होणार आहे.
नक्कीच पांडुरंगजी पथवे देखील आहेत. एकदम उत्साहपूर्वक सकाळपासून तुमचं नियोजन धडपड बघतोय. काय सांगाल, काय वाटतंय आज तरुणांसाठी काय वेगळं?
आज खऱ्या अर्थानं आज आदिवासी समाजाचे सर्वच पदाधिकारी किंवा इतर नागरिक सुज्ञ झालेले आहे आणि विकासाकडे वाटचाल आज दिसून येते. खऱ्या अर्थानं पाहिलं तर आज नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिनाच्या दिवशी आदिवासी बांधवांना हार्दिक हार्दिक खूप खूप आज शुभेच्छा. आणि आज सगळ्यात मोठा कार्यक्रम आज बाजारतळ या ठिकाणी होणार आहे. तरी आज देवठाण या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहेत. इथून रॅली शो झाल्यानंतर देवठाणवरून रॅली शो झाल्यानंतर बाजारतळ या ठिकाणी जाणार आहोत आणि तिथं ऑर्केस्ट्रा सगळ्यात मोठा ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे. त्यानंतर ऑर्केस्ट्राची मजा मौज मजा, आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि आदिवासी बांधवांना व इतर बांधवांना आमंत्रित केलेलं आहे या कार्यक्रमास आणि खूप खूप शुभेच्छा आदिवासी नऊ ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त.
नक्कीच विलासजी आगिवले देखील आहेत. काय सांगाल उत्साहा संदर्भातल्या?
उत्सव आदिवासी अ, आदिवासींच्या सगळ्यासोबत आणि आदिवासी त्यांच्यासोबत आज अ, सगळीकडं वातावरण असं आहे की सगळीकडे उत्सव अ, साजरा करण्याच्या तयारीत सगळे मुलं थांबलेले आहेत. पण आपण अ, कोणताही म्हणजे डीजे धांगड धिंगड न करता एकदम आपल्या अ, स- सांस्कृतिक अ, कार्यक्रम वगैरे आणि एक शांततेत उत्साहात आम्ही अ, साजरा करणार आहोत. यापासून अ, कोणालाही आमच्यापासून कोणालाही त्रास वगैरे यावर्षी कोणाला देणार नाही आणि अ, पूर्णपणे आम्ही सगळे उत्साहित आहोत.
नक्कीच पारंपरिक पद्धतीने हा उत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे, अशा प्रकारचे या ग्रुपचं देवठाण परिसरातील असणारे सर्व नेत्यांचं सांगणं आहे. नक्कीच आदिवासी दिनाच्या आमच्या जनप्रधान न्यूजच्या माध्यमातून सर्व आदिवासी बांधवांना लोक लाखो शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा.
आमचे वडील स्वर्गीय लोकनेते अशोक अशोकरावजी भांगरे साहेब यांनी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन अकोल्यामध्ये साजरा करायला सुरुवात केली. मागच्या वर्षी एक वर्षाचा खंड पडला, परंतु माझा शब्द आहे, पवार साहेबांनी सांगितलेलं आहे का तरुणांची फळी त्यांना तयार करायची आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमची सरकार येणार आहे, आम्हाला चांगली संधी मिळणार आहे. त्यावेळेस या समाजाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आणि आदिवासी समाजाला व्यक्तिगत त्यांची उन्नती कशी होईल, व्यक्तिगत त्यांना लाभ कसा मिळेल, सक्षम आदिवासी कसे तयार करता येईल, तो माझा मानस राहणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये खरं तर आज दुर्दैव असं वाटतं का महाराष्ट्राचं बजेट जे आहे हे साधारण पाच लाख एकोणावीस हजार कोटीचं आहे. त्याच्यापैकी नऊ टक्के आदिवासींसाठी आरक्षण आहे, त्या बजेटमध्ये आरक्षण आहे. परंतु हे जे सरकार आहे, भारतीय जनता पार्टी असेल, हे सरकार फक्त या वर्षीचं बजेट जर पाहिलं तर फक्त साडे सोळा हजार कोटी आदिवासींसाठी दिलेले आहेत. हा मोठा अन्याय होतोय. येणाऱ्या काळामध्ये या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणारे आम्ही तर सरकारमध्ये जाणार आहोत आणि जे काही नऊ टक्के पुरेटे ते समाजाला वापरू आणि समाजाला केल्याशिवाय आम्ही राहणार.
जनप्रधान न्यूजसाठी शशिकांत सरोदे, अकोले.